पितृदेवो भव ही आपली संस्कृती. आपल्या आयुष्यात आई आणि वडील दोघांचंही महत्त्व समानच. आईप्रमाणेच वडिलांचे अस्तित्व आपल्या जीवनात खूप खूप महत्त्वाचे आहे. ते दोघेही देवासमानच असतात. पण आजवर आपण आईवर अनेक कविता लेखन लिहिल्या, वाचल्या व पाहिल्या, पण वडिलांवर असे भव्य दिव्य लेखन मात्र क्वचितच वाचले आहे. म्हणूनच आज माझ्या वाचनाचा विषय आहे माझे वडील. माझे वडील माझ्या जीवनातील एक आदर्श व्यक्ती आहे. ते खूप शांत पण शिस्तप्रिय आहे. माझ्या वडिलांचा जन्म अतिशय गरीब कुटुंबात झाल्यामुळे त्यांचे शिक्षणही जेमतेमच झाले. पण या गरिबीची झळ त्यांनी आम्हा भावंडांना कधीही लागू दिली नाही. कारण वडिलांचे आपल्या मुलांवर किती प्रेम असते हे वडील झाल्यावरच कळते. ते त्यांच्या फाटक्या बनियांना आमच्या नशिबाचे छिद्र पडलेले असतात, तरीही काटकसर करत ते आपल्यासाठी नवीन कपडे विकत घेऊन आपली हौस पुरवतात. घरातील आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळे ते शिक्षण घेऊ शकले नाही, परंतु आपल्या मुलांनी शिक्षण घेऊन मोठे व्हावे, आपल्या पायावर उभे राहावे म्हणून ते नेहमी धडपड करत असतात. ते म्हणतात, मी कष्ट करीन, खूप मेहनत करीन, पण तुम्ही शिका, आपल्या घराण्याचे नाव कमवा. त्यामुळे मी शाळेतल्या वेगवेगळ्या स्पर्धामध्ये भाग घेते, खूप बक्षिसे मिळविते, तेव्हा आई प्रेमाने जवळ घेते. पण पण वडील मात्र गुपचूप जाऊन पेढे आणतात आणि त्यांचा आनंद व्यक्त करतात. आमच्या वडिलांनी आमच्यासाठी घेतलेले कष्ट खूप मोलाचे आहेत. त्यामुळे मी उज्ज्वल यश मिळवून त्यांचे स्वप्न पूर्ण करेन आणि त्यांचा आनंद द्विगुणित करेन. अनंत तुमचे उपकार बाबा, घडविले तुम्ही माझे जीवन. अनंत तुमचे उपकार बाबा, घडविले तुम्ही माझे जीवन. यशाच्या गगनात घेताना भरारी, यशाच्या गगनात घेताना भरारी, मनात ठेविले तुमचीच शिकवण, तुमचीच शिकवण. अहो, आयुष्यभर स्वाभिमानाने जगणारे आपले वडील आपल्यासाठी मात्र वेळी प्रसंगी मान अपमान सहन करतात. ते म्हणतात, जिजाऊ मातेने शिवबा घडवला, पण त्याचबरोबर शहाजी राजांची होणारी ओढताण मात्र विसरून चालणार नाही. माझे वडील खूप प्रेमळ आहे, पण वेळी प्रसंगी ते कठोरही होतात. त्यांचं मन जणू फणसच, वरतून काट्यासारखे पण आतून मात्र गोड गऱ्याप्रमाणे. ते माझे चांगले मित्र आहे. समाजातील चांगल्या वाईट गोष्टी ते मला सांगतात. काही कठीण प्रसंग आला तर ते आमच्या मागे खंबीरपणे उभे राहतात. कारण वडील हे जहाजावरील कप्तानाप्रमाणे आहेत. कितीही वादळ वारे आले तरी ते आपल्या संसाररूपी जहाजाला सुखाने तीरावरच नेतात.
कधी कधी मी आजारी पडते तेव्हा त्यांच्या मनाची घालमेल आमच्या लक्षात येते. त्यावेळी आई आपली काळजी घेते, पण दवाखान्याच्या पैशासाठी वडिलांची होणारी अडचण मात्र कशातही मोजता येणार नाही. अहो, कृष्णाला जन्म देणारे देवकी माते इतकेच त्याला सुखाने यमुनेच्या पुरातून सुरक्षित डोक्यावर घेऊन जाणाऱ्या वासुदेवाचे पुत्रप्रेम हे मोठेच आहे. असे हे वडील आपल्या कुटुंबाचा आधार असतात. त्यांना आई इतक्याच भावना असतात, पण त्या त्यांना दाखवता येत नाही. माझे बाबा माझ्या जीवनाचे खरे शिल्पकार आहेत. त्यांच्याशिवाय माझे जीवन अपूर्णच आहे. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते की तुझ्या खरबुड्या हातांना उपमा कसलीच मिळाली नाही, तुझ्या खरबुड्या हातांना उपमा कसलीच मिळाली नाही, पण तुझी पडद्यामागची भूमिका आजपर्यंत कोणालाच कळाली नाही, पण तुझी पडद्यामागची भूमिका आजपर्यंत कोणालाच कळाली नाही. बघ ना हे जग कसं तुझं प्रेम वरवर पाहून गेलं. माफ कर बाबा, माफ कर, तुझ्यावर लिहायचंच राहून गेलं. बाबा माझ्या नशिबाची तू शिदोरी होतास, माझ्यावर संस्काराची तिजोरी होतास. आई तर काटकसरी होतीस, पण खरा संसारी तू होता. आणि खरं सांगू बाबा, माझ्यासाठी तोट्यात जाणारा तूच खरा व्यापारी होता, तूच खरा व्यापारी होता. खरंच वडिलांविषयी कितीही बोललं तरी ते कमीच पडेल. शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणेन की बाबा स्वाभिमानी बाणा, बाबा कन खर कना, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूच्या संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोत्यांचा रुबाब. बाबा तलवार ढाल, बाबा पेटती मशाल, बाबा जागतो म्हणून आम्ही झोपतो खुशाल. बाबा घराचा पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर. अशा या भाग्यविधात्या जन्मदात्या जगातील सर्व बाबांना वडिलांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.